शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार भावनाताई भुतडा चर्चेत, मोठ्या दोन गटांना देणार कवडी टक्कर. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण रंगतदार झाले असून शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भावनाताई भुतडा यांची मोठी चर्चा सुरू आहे. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये सक्रियता वाढली असून भुतडा या आपल्या प्रभावी संवादशैली, समाजकार्यातील सातत्य आणि विविध स्थानिक प्रश्नांवरील भूमिकेमुळे लक्षवेधी ठरत आहेत. शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, बाजारपेठेतील सुधारणांची गरज आणि स्त्री सक्षमीकरणासाठी भावनाताई भुतडा यांनी मागील काही वर्षात केलेल्या प्रयत्नांचा उल्लेख नागरिक करताना दिसत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दोन मोठ्या पक्षांना तीव्र स्पर्धा देण्याची क्षमता भावनाताई भुतडा यांच्याकडे आहे, अशी चर्चा स्थानिक राजकारणात वाढत आहे. शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी जाहीर झाल्यापासून उत्साहाचे वातावरण असून तरुण मतदारांमध्येही त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दर्यापूरमधील निवडणूक अधिक रंगतदार होणार हे निश्चित. सर्वांचे लक्ष आता भावनाताई भुतडांच्या प्रचाराच्या पुढील टप्प्यांकडे लागेल. दर्यापूरमध्ये यंदाची निवडणूक कोणत्या दिशेने झुकते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.